लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पैठणी म्हटलं म्हणजे महिलांच्या पसंतीची साडी. लग्न समारंभ असो वा कुठलंही कार्य असो, यामध्ये महिला पैठणी परिधान करण्याला सर्वप्रथम पसंती देतात. पैठणी ही महिलांच्या जिव्हाळ्याचा विषय. या साडीला जशी मागणी आहे तशी त्याची किंमत देखील तेवढीच जास्त आहे. त्यामुळे अनेकांच्या खिशाला पैठणी सहसा परवडत नाही. मात्र मालेगावात चक्क तीन वृद्ध महिलांनी दुकानात खरेदीसाठी जात पैठणी पाहण्यास सुरुवात केली. बघता बघता त्यांनी पैठणी आवडल्या आणि त्यांनी चक्क चार पैठणींची चोरी केल्याचा प्रकार मालेगावात उघडकीस आला. या प्रकरणी मालेगाव कॅम्प पोलीस ठाण्यात तीन अनोळखी वृद्ध महिलांविरोधात पैठणी चोरी प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शहरातील गायत्रीनगर भागातील कापड विक्रेते रितेश नितीन शहा यांनी मालेगाव कॅम्प पोलीस ठाण्यात सोमवारी याबाबत फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादीच्या कॅम्प रोडवरील कापड दुकानात तीन वृद्ध महिला या साडी खरेदीसाठी आलेल्या होत्या. त्यांनी पैठणी बघता बघता त्या चोरी केल्या. यामध्ये महागड्या किमतीच्या चार पैठणी, ज्यांची किंमत 38,400 रुपये इतकी होती, त्या चोरी करून नेलेल्या आहेत. दरम्यान दुकानातून पैठणी चोरीला गेल्याचं लक्षात आल्यानंतर फिर्यादी शहा यांनी या चारही पैठणींच्या बिलासह कॅम्प पोलीस ठाणे गाठून फिर्याद दिलेली आहे. या प्रकरणी कॅम्प पोलिसांनी तीन महिलांविरोधात गुन्हा दाखल केलेला असून पोलीस हवालदार पवार पुढील तपास करत आहेत. Bureau report, Nashik news, Malegaon.